नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातमीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता वळूयात एका वेगळ्या बातमीकडे. बातमी अतिशय धक्कादायक आणि हृदय हेलावून टाकणारी आहे. सध्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्यावर भ्रष्टाचार, व्यवहारात अनियमितता असे अनेक गंभीर आरोप होत असताना आता आणखी एका गंभीर आरोपाची यात भर पडली आहे. ती म्हणजे घोडगंगा सहकारी साखर कारखाना ज्या जागेवर उभा आहे ती जागा एका शेतकऱ्याकडून विश्वासघातानं लुबाडण्यात आली आहे. इतकंच नाही तर त्याचा मोबदलाही शेतकऱ्याला न देता नाहक त्रास दिला जातोय. जाधव कुटुंब हे गेल्या वीस वर्षांपासून आपल्यावर झालेल्या याच अन्यायाविरुद्ध लढतायत. धक्कादायक बाब म्हणजे आपली कैफियत त्यांनी उद्याच्या कार्यक्रमात शरद पवार यांच्या समोर मांडू नये म्हणून मोठं दबाव तंत्र वापरलं जात असल्याचा गंभीर आरोप जाधव कुटुंबियांनी केलाय. अशा परिस्थितीत त्यांची मानसिकता नेमकी काय आहे, त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांची नेमकी मागणी काय आहे ते जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी सुरेश कर्डिले यांनी. आपण पाहूयात.
सध्या घोडगंगा साखर कारखान्यावरून जे राजकारण पेटले, तो कारखाना खऱ्या अर्थाने ज्यांच्या जागी उभा आहे ते कुटुंब आज आपल्यासोबत आहे. यांच्या जमिनी त्या कारखान्यामध्ये गेलेल्या आहेत, तर त्यांची सध्याची परिस्थिती काय आहे? कारखान्यापासून तुम्हाला फायदा मिळाला का?
मी उद्धव सदाशिव जाधव, राहणार नावरा. माझं जमीन शेतजमीन घोडगंगा सहकारी साखर कारखाना येथे आहे. तेथे अ, अतिक्रमण म्हणून आम्हाला गोड बोलून व फसवणूक करून गो वेळोवेळी गोड बोलून गोडाऊन वगैरे बांधले. ही जमीन एकोणीसशे एक्क्याण्णव साली आयकर झाली होती. त्याच्यानंतर आम्ही वेळोवेळी प्र त्यांच्या पाठीमागं लागून जमिनीचा काहीतरी विषय मार्गी लावा असं सांगत असताना आम्हाला त्यांनी वेळोवेळी टाळाटाळ केली व एकोणीसशे सत्त्याण्णव साली आमच्यावर दावा दाखल केला आणि आम्हाला कोर्टामध्ये हेलपाटं मारायला लावल्यात. आज माझी मुलं लहान असताना आज माझ्या मुलांची मुलं शाळेमध्ये आहेत, काही काही लग्नाला आलेली मुली आहेत, अशी परिस्थिती झाली आहे. त्याच्यासाठी आमचा एकच विषय आहे, आम्ही मातंग समाजाच्या असल्या कारणाने आम्हाला न्याय देऊ असेल कोण तर फक्त महाराष्ट्राचे दैवत शरदचंद्रजी पवारसाहेब हे सर्व शेतकरी कुटुंबासाठी चांगल्या पद्धतीने लक्ष टाकतात. हे ऐकल्या कारणाने आम्हाला असं वाटतं की आमच्यासाठी हे बी दैवतच आहेत, आमचेही दैवत आहेत, जसे प्रत्येक शेतकऱ्याचे दैवत आहेत ते आमचेच दैवत आहेत असे आम्हाला वाटते आणि आम्ही त्यांना मानणारी माणसं आहोत. यासाठी शरद पवार साहेबांनी चेअरमन साहेब अशोक पवारजी आणि त्यांचं श म संचालक मंडळ यांना सांगून माझा प्रश्न अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गी लावावा ही अपेक्षा करतो व हा प्रश्न जर या संचालक मंडळींनी किंवा अशोक पवार साहेबांनी जर माझा प्रश्न मार्गी नाही लावला तर मला इथून पुढं आत्मदहन करण्याशिवाय पर्यायच उरणार नाही अशी विनंती करतो.
तुमच्या जमिनीवरती कारखाना उभा राहिला, काही नोकरीची काही संधी दिली का तुम्हाला? काही
गेल्या वीस वर्षापासून आमची कैफियत चालू आहे. दोन हजारमध्ये मी अ, कामाला लागलो होतो आणि त्याच्या आधी आमच्या थोरले बंधू कामाला होते. पण <clears throat> ज्यावेळेस हा संघर्ष चालू झाला, वेळोवेळी अ, विद्यमान चेअरमन असताना त्यांना आम्ही सांगत होतो की बुवा आमचं सदर खरेदी खत इतर जमीनधारकांसारखं जसं झालं तसं तुम्ही करून घ्या, आमचाही मार्ग मोकळा करा आणि तुमचाही करा. पर ते वेळोवेळी टाळत टाळत गेले. आम्ही कामाला असताना आम्हाला विश्वासात घेऊन सांगितलं गेलं की <clears throat> godown होऊ द्या, शेतकऱ्यांची साखर भिजते, शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही म्हणलं की चला आज ना उद्या खरेदी खत होईल, मग ते शेतकऱ्यांचं नुकसान नको व्हायला म्हणून आम्ही ते गोडाऊनचं हे बा बांधकाम आम्हाला असं गोड बोलून केलं. अनेक अतिक्रमणं त्यांनी आम्हाला <clears throat> गोड बोलून केली असते, विश्वास देऊन केली असते. आणि दुसरी गोष्ट, आम्ही नसताना रात्रीतून काही कामं करून घेतलेली आहेत. मग वॉल कंपाऊंडचं काम असेल, स्क्रॅप टाकायचं असेल, इतर कसलीही कामं त्यांनी चोवीस तास बोर मारा, पाईपलाईन करून हे करून घेतल्या. आज वीस वर्ष झालं, वीस वर्ष झालं ते आमची जागा वापरतात. ज्या जागेवरती आमचं उत्पन्न होतं, जिला आम्ही आई समजत होतो, त्याच्यातून आम्हाला दोन रुपये मिळणार होते वार्षिक उत्पन्न म्हणा, काहीतरी ज्वारी बाजरी का पिकवणार होतो, ते साधन त्यांनी हिसकून घेतलं. आज वीस वर्ष ती जागा वापरतात. साधं कसल्याही प्रकार जमिनीचा मोबदला द्यायला पाहिजे होता तसा दिलेलाच नाही.
जमिनीचा मोबदला दिला नाही का त्यांनी?
खरेदी खत झालं नाही तर मोबदला कसा देणार मला सांगा ना. आम्ही त्यांच्या मागं लागलो, त्यांनी मोबदला दिला नाही दिला काय विषयच नाही ना. आज त्यांच्या मागं लागून लागून आम्ही काम होतो, आम्हाला कामावून घरी बसवलं. बरं, विनंती करून वीस वर्ष काढले की आम्ही ही गोष्ट कुणापर्यंत न्यावं, कशी मांडावी, पण आत्तापर्यंत विषय नाही. आत्ता काय झालेलं आहे, आमचा अंत संपलेला आहे. माझी आर्थिक परिस्थिती फार बिकट आहे. माझे थोरले बंधू, त्यांना चार मुली, एका मुलीचं आता तीन चार महिन्यापूर्वी लग्न झालेलं आहे. त्याचं असलेलं आमच्यावरती कर्ज, आमची आर्थिक परिस्थिती फार नाजूक आहे. दुसरी गोष्ट एक तुम्हाला सांगतो, आम्हाला उत्पन्नाचं दुसरं तिसरं साधन काही नाही. मी मातंग समाजाचा आहे, मागासवर्गीय कुटुंबातून आहे. मला दुसरा पर्याय नसल्यामुळं आमचे आई वडील वीस वर्ष झालं संघर्ष करतात. आई आता माझ्या पुण्यामध्ये ॲडमिट आहे, तिला बोलून घेतलं
आजारी, आता आजारी आम्ही, आजारी आजारी माझी मंडळी आजारी, आता माझी मंडळी आजारी पुण्यामध्ये आहे. एवढी बातमी जर कळली तर येईल, आल्याशिवाय राहणार.
तरी त्यांना बोलून घेतलं की उद्या आमच्या आप महाराष्ट्राचे दैवत आहे पवारसाहेबांपर्यंत जर आमचा विषय गेला तर पवारसाहेब नक्कीच आमचा विषय मार्गी लावतील. आणि अन्यथा जर चेअरमन संचालक मंडळाने हा विषय जर मांडून त्यांच्यापर्यंत पोहोचवला नाही, आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही, आमचा विषय जर मार्गी लागला नाही तर आम्हाला सहकुटुंब आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. कारण आम्हाला इथून पुढं काहीच उरलेलं नाही आमचं.
आम्ही हे जे करतो आतापर्यंत आमचं पवार साहेबांपर्यंत झालेपर्यंत पोहोचू शकले नाही, त्याच्यामुळं आता इथं जवळची जवळ आहे म्हणून आम्ही हा प्रयत्न करत आहोत.
खऱ्या अर्थाने समाजातील वंचित घटक म्हणून मातंग समाजाला ओळखलं जातं. तर खऱ्या अर्थाने घोडगंगा कारखाना उभा राहिला, शेतकऱ्यांची प्रगती झाली, मात्र आज घोडगंगेची घडी पूर्णपणे विस्कटलेली आहे. त्यासोबतच हा जो समाज आहे, जे कुटुंब आहे, हे देखील आज रस्त्यावर आलेलं आहे. त्यांच्या हातामध्ये काम नाही, नोकरी नाही, आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. जर उद्या जर कोजन प्रकल्पाच्या उद्घाटनात शरदचंद्र पवार जर आले तर त्यांनी नक्कीच या कुटुंबांची भेट घ्यावी, त्यांचं सांत्वन करावं आणि त्यांची जी काही परिस्थिती आहे ती खऱ्या अर्थाने समजून घ्यावी आणि त्यांच्या जमिनीचा मोबदला त्यांना योग्य रीतीने मिळवून द्यावा, हीच अपेक्षा. व्हिडिओ जर्नलिस्ट किरणसह मी सुरेश कर्डिले, संवाद मीडिया, शिरूर.
तर अशा पद्धतीनं घोडगंगा कारखान्याबाबत अनेक धक्कादायक माहिती आता समोर येत आहेत. याबाबत आता चौकशी होऊन कारवाई होणं महत्त्वाचं आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.